आकाशवाणी छत्रपती संभाजीनगर केंद्र. प्रासंगिक. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी परीक्षा पे चर्चा या कार्यक्रमातून नुकताच शालेय विद्यार्थी, शिक्षक आणि पालकांशी संवाद साधला. या कार्यक्रमाबाबत विद्यार्थ्यांसह मान्यवरांनी दिलेल्या प्रतिक्रिया आज प्रासंगिक या सदरात आपण ऐकणार आहोत. परीक्षा पे चर्चा या कार्यक्रमातून शालेय विद्यार्थ्यांना कशा प्रकारे मार्गदर्शन मिळतं याबाबत छत्रपती संभाजीनगर इथले नेत्ररोग तज्ज्ञ तसंच सरस्वती भुवन शिक्षण संस्थेचे सरचिटणीस डॉक्टर श्रीरंग देशपांडे यांनी माहिती दिली. ते म्हणाले,
आपल्या देशाचे माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांनी परीक्षे पे चर्चा हे जे सत्र सुरू केलेलं आहे विद्यार्थ्यांसाठी, त्याच्यावरून आपल्या देशाच्या सर्वोच्च पदावर विराजमान असलेली व्यक्ती देशाच्या भावी पिढीच्या उभारणीमध्ये किती खाली उतरून रस घेते आहे हे आपल्याला दिसून येतं आणि हे अत्यंत उत्साहवर्धक अशी घटना आहे. कारण ज्या लोकांच्या म्हणजे भावी नागरिकांच्या हाती आपण देश सोपवणार आहोत त्या मुलांशी आपले पंतप्रधान चर्चा करतात, त्यांना दिशा देतात, त्यांना उत्साह वाढवतात त्यांचा, ही गोष्ट अतिशय भावणारी अशी आहे. परीक्षे पे चर्चा या त्यांच्या कार्यक्रमातून विद्यार्थ्यांना परीक्षेविषयी जो एक अकारण अशी भीती किंवा न्यूनगंड अनेक विद्यार्थ्यांच्या मनामध्ये असतो त्याच्यावर मात करण्यासाठी मदत होती आहे हे आमच्या निदर्शनास येत आहे. माननीय पंतप्रधान जे म्हणतात की परीक्षेला उत्सवासारखं बघा किंवा ते आनंदाचे क्षण आहेत असं तुम्ही त्याचा अनुभव घ्या, अशा पद्धतीने तुम्ही परीक्षांना सामोरे जा, यांनी विद्यार्थ्यांची मानसिकता एकदमच बदलून जाते आणि खूपच सकारात्मक पद्धतीने मुलं परीक्षेला सामोरे जाऊ लागलेले आहेत आणि अजून काही काळानंतर एक पाच वर्षानंतर याचे परिणाम आपल्याला दिसून येतील. पालकांचं विनाकारण एक दडपण मुलांवर असतं, मुलांचा परफॉर्मन्स हे परीक्षेतल्या मिळालेल्या गुणांवर अवलंबून आहे असं पालकांना सतत वाटत असतं. त्यामुळे आपल्या घोड्याने सतत सगळ्यांच्या पुढे पळावं रेसमध्ये यासाठी पालक आपल्या मुलांना दावावर लावतात. अशा प्रकारच्या या परिस्थितीमध्ये ही भयानक परिस्थिती आहे. साक्षात पंतप्रधान हस्तक्षेप करतायत आणि मुलांना, पालकांना या रेसमध्ये सहभागी होताना स्पर्धात्मक विषय असताना सुद्धा ती कशी एक निरोगी स्पर्धा असायला पाहिजे, हेल्दी कॉम्पिटिशन असायला पाहिजे, ते जेव्हा समजावून सांगतात त्यावेळेला आज पालकांच्याही मनस्थितीमध्ये आपल्याला बदल होत आहे असं जाणवत आहे. विद्यार्थ्यांनी तणावमुक्त होणं हे अतिशय आवश्यक आहे. जेव्हा विद्यार्थी तणावमुक्त होतो त्यावेळेला साहजिकच त्याचा परफॉर्मन्स हा जास्त चांगला होतो. उदाहरणार्थ एखादा क्रिकेटर जर खेळाच्या मैदानावर उतरला आणि प्रत्येक क्षणी त्याच्या मनामध्ये आता मी आउट होईन, आता मी आउट होईन अशी जर भावना असली तर तो नक्कीच आउट होईल. पण मी आउट होणारच नाही या भावनेने तो मैदानावर उतरला आणि सकारात्मक त्याचा खेळ तो करायला लागला तर तो त्याच्यामध्ये यशस्वी होतो. तसं परीक्षेला जाताना मी पास होईल की नापास होईल, मला मार्क मिळतील की नाही मिळणार, मला पुढे कुठे प्रवेश मिळेल की नाही मिळेल, अशा प्रकारच्या भीती सोडून देऊन त्यांचा ताण न घेता मुलगा जर परीक्षेला गेला तर त्याचा परफॉर्मन्स हा कधीही चांगलाच होणार आहे. त्यामुळे तणावमुक्त होणं हे आवश्यक आहे. उत्तम शिक्षणासाठी विद्यार्थ्यांच्या समर्पणाची आवश्यकता असते असं माननीय पंतप्रधान म्हणतात. विद्यार्थ्यांनी आयुष्यामध्ये जर यशस्वी व्हायचं असेल तर कष्टाला पर्याय नाही, आपण कष्ट करायला तयार असलं पाहिजे. हे संस्कार विद्यार्थ्यांवर व्हावेत म्हणून हा परीक्षेचा सगळा खटाटोप असतो. मग पहिल्या दिवसापासून जर विद्यार्थी नियमित अभ्यास करेल, अभ्यासाला त्याने आपण जे क्षेत्र निवडलेलं आहे त्या क्षेत्राला स्वतःला त्यांनी समर्पित करून दिलं तर परीक्षेचा ताण त्याचा साहजिकच त्याच्यावर येणार नाही. ऐन वेळेला तो कुठेही डगमगणार नाही आणि तो व्यवस्थित सगळ्या प्रश्नांची उत्तरं देऊ शकेल. त्यामुळे आपण पहिल्या दिवसापासून हे अभ्यास केला पाहिजे, नियमितता आपल्या अभ्यासामध्ये असली पाहिजे. त्या अभ्यासाबाबत सल्ले देतात. कोणी म्हणतं लवकर सकाळी पहाटे उठून अभ्यास करावा, कोणी म्हणतो रात्री जागून अभ्यास करावा, कोणी काही तर कोणी काही असे वेगवेगळे सल्ले मुलांना देत असतात आणि त्याच्यात ते मुलं बिचारे गडबडून जातात की नेमकं काय करायचं. आता पहाटे उठून कोणी ज्याला उठायची सवयच नाही असा एखादा मुलगा पहाटे उठून अभ्यास करायला लागला तर त्याला झोपेमध्ये तो काय वाचतोय त्याला कळणार. रात्री जागून अभ्यास कर म्हटलं, त्याला जर तो लवकर झोपायची सवय असेल, तो मारून मुटकून जागा राहिला तेही त्याच्या बुद्धीमध्ये जाणार नाही की तो काय करतो. त्यामुळे आपल्या सोयीने आपल्याला जो वेळ अभ्यासासाठी योग्य वाटतो, ज्या वेळेला आपल्या मनाचं कॉन्सन्ट्रेशन लागतं अशा वेळेला विद्यार्थ्यांनी अभ्यास करावा. त्या दुसरे एक विद्यार्थ्यांमधला एक न्यूनगंड असतो, तो या परीक्षे पे चर्चामधनं बऱ्यापैकी क्लिअर झालेला मला वाटतो. तो म्हणजे आपल्या भूतकाळामध्ये हे दबून गेलेले असतात विद्यार्थी. त्यांना काही गिल्ट कॉन्शियस असतो, काही चुका लहानपणी लहान मुलांच्या हातनं घडलेल्या असतात, त्या चुका त्यांना डिस्प्रपोर्शनेटली मोठ्या वाटत असतात किंवा एखाद्या परीक्षेचं फेल्युअर असतं, गुण चांगले मिळालेले नसतात, त्याचा त्यांना एक गंड तयार झालेला असतो. पण भूतकाळ आपण विसरून जायचा, ताक मागे हो पुढे ही एक वृत्ती आपण डेव्हलप करायची. हा संदेश माननीय पंतप्रधानांच्या परीक्षे पे चर्चेतनं मुलांना मिळाला आणि मला वाटतं की हा फार मौलिक सल्ला विद्यार्थ्यांना मिळालेला आहे. आपल्या भूतकाळामध्ये आपण अडकून बसायचं नाही, त्याच्यामध्ये आपण दबून जायचं नाही, आपण भविष्याचा वेध घेतला पाहिजे आणि वर्तमान काळात आपण जगलं पाहिजे. आज आपण अभ्यास करून आपलं भविष्यकाळ कसा उज्ज्वल करता येईल यावर विद्यार्थ्यांनी लक्ष केंद्रित करावं. कुठलेही स्वप्न पाहणं चुकीचं नाही, पण ते नुसतं स्वप्न पाहून चालत नाही. ते स्वप्न पूर्तीसाठी आपल्याला कष्ट करावे लागतात. दोन गोष्टी वेगळ्या आहेत, क्षमता आणि हौस. आपल्याला हौस असते, मला I A S व्हायचं, मला मिलिटरीत जायचं, मला क्रिकेटर व्हायचं, ही मला हौस असेल, पण ती क्षमता माझ्यामध्ये आहे का? आणि क्षमताही जर असेल तर मी त्या दृष्टीने काही प्रयत्न करतो आहे का, काही मेहनत करतो आहे का? जेव्हा आपण स्वप्न पाहतो तेव्हा त्याला मेहनतीची जोड मिळाली पाहिजे, तर ती स्वप्नपूर्ती होते. आपण नुसतंच विशफुल थिंकिंग करून बसल्या बसल्याच जर आपण असं कल्पना करायला लागलो की मला अमुक व्हायचंय, मला तमुक व्हायचंय, त्याच्याने काही साध्य होत नसतं. त्या दृष्टीने आपल्याला प्रयत्न करावे लागतात आणि हे प्रयत्न करण्यासाठी मुलं या परीक्षा पे चर्चा या उपक्रमातनं मुलं बऱ्यापैकी उद्युक्त झालेले दिसून येतात. मुलं विचार करायला लागलेले आहेत. एका विद्यार्थिनीने आमच्या संस्थेतल्या एका शिक्षकाला प्रश्न विचारला की ध्येय कशी ठरवावे. तर हा इतका मोठा प्रश्न आहे आणि इतका सुंदर प्रश्न आहे की थोड्या वेळामध्ये त्या मुलीला काय उत्तर द्यावं हा प्रश्न खरं त्या शिक्षकाला पडला असेल. पण महत्वाचं हे आहे की परीक्षा पे चर्चा ऐकून मुलं विचार करायला लागलेले आहेत आणि ही ही प्रक्रिया ही सगळ्यात महत्वाची आहे. त्यामुळे मी या उपक्रमाबद्दल माननीय पंतप्रधानांचे शतशः आभार मानतो. शालेय विद्यार्थ्यांसाठी जसा हा उपक्रम राबवला जातो आहे तसं माझी एक विनंती अशी राहील की माननीय पंतप्रधानांनी महाविद्यालयीन विद्यार्थ्यांसाठी सुद्धा असं सत्र अवश्य घ्यावं. त्याच्यात करिअर गायडन्स हा जो विषय आहे, विद्यार्थ्यांनी आपली कलचाचणी करून घ्यावी, आपली क्षमता निश्चित करावी आणि त्यानुसार आपलं क्षेत्र निवडावं तर ते यशस्वी होतील, हे आपल्या मुलांना सांगण्याची आता फार गरज आहे. विशेषतः हे एमपीएससी युपीएससीच्या परीक्षांचं भूत, हे जे डबल ई नीटचं च्या नावाने होणारं एक्सप्लॉयटेशन, या सगळ्या गोष्टींमध्ये आपली तरुण पिढी फार व्यस्त झालेली आहे. त्याच्यातल्या फेल्युअर्समुळे ते व्यसनाधीन होतात, आत्महत्येला प्रवृत्त होतात, नाउमेद होतात आणि एक एक आयुष्य आपण त्याच्यामुळे वाया घालवतो. हे ह्युमन रिसोर्सचं वेस्टेज जे होत आहे ते थांबवण्यासाठी जर माननीय पंतप्रधानांनी या वयातल्या मुलांसाठी सुद्धा अशा प्रकारचे चर्चासत्र घेतले तर मला वाटतं देशाचं फार मोठ्या प्रमाणावर फायदा होणार आहे. विद्यार्थ्यांनी निर्भयतेने परीक्षेला सामोरं जावं, असत्याची बाजू घेऊ नये. कुठल्याही यशाला शॉर्टकट नसतो आणि परिश्रमाशिवाय आपल्याला आयुष्यात यश मिळत नसतं. त्याच्यामुळे कॉपी करून मी पास होईन किंवा कोणाची मदत घेऊन मी पास होईन या कुबड्या मुलांनी वापरू नये. मुलांमध्ये नॅचरलीच खूप क्षमता असते, स्वतःच्या क्षमतेवर विश्वास ठेवावा. कुठल्याही मुलाला कुठलीही गोष्ट अशक्य नाहीये हे स्वामी विवेकानंदांनी सुद्धा अनेक वेळेला ठासून सांगितलेलं आहे. आपण आपली क्षमता ओळखावी, त्याच्यावर पूर्णपणे विश्वास ठेवावा आणि हिमतीने आपल्या जीवनाला सामोरं जावं. परीक्षा हा एक फार छोटासा भाग आहे, त्याच्यामध्ये आपण विनाकारण जास्त अडकून पडू नये. एक तो भाग आहे, त्याच्यातनं आपल्याला पार व्हायचा आहे, एवढाच एक मुद्दा मुलांनी लक्षात घ्यावा आणि कुठल्याही परिस्थितीत ना उमेद न होता जीवनामध्ये यशस्वी होईनच हा निर्धार स्वतःशी ठेवावा.